नमस्कार, DGW news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आता येवलेकरांसाठी एक सुखद बातमी आहे दरसवाडी धरणावरून. याबाबत सविस्तर वृत्त असे की येवला तालुक्याच्या उत्तर पूर्व भागाची तहान भागविणारा पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालवा हा अनेक वर्षांपासून पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. परंतु आज दरसवाडी धरण भरल्यानंतर राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेने दरसवाडी धरणातून डोंगरगावसाठी पाणी चाचणीसाठी सोडण्यात आले आहे. यावेळी भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, पाणी आंदोलक डॉक्टर मोहनबापू शेलार, साहेबराव मडवई, ज्ञानेश्वर शेवाळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. DGW news Marathi, Punegaon Daraswadi.
गेल्या 52 वर्षापासून आमच्या तीन पिढ्या ज्या सुवर्ण क्षणाची वाट बघत होता, तो माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून सुवर्ण क्षण आज या ठिकाणी आलेला आहे. 1 ऑगस्ट रोजी मांजरपाड्याचा बोगदा प्रवाहित झाला. 3 दिवसात पुणेगावचं धरण भरलं. 4 ऑगस्ट रोजी दरसवाडी पाणी सोडलं आणि अवघ्या 20 दिवसामध्ये दरसवाडी धरण भरून या ठिकाणी ओव्हरफ्लो झालेलं आहे. आणि आज सकाळी भुजबळ साहेबांनी प्रशासनाला ज्या सूचना केल्या, त्या सूचनेवरून येवलासाठी पाणी सोडलेलं आहे. येणाऱ्या 6 ते 7 दिवसात डोंगरगावच्या बंधाऱ्यात मांजरपाड्याचं पाणी हे पोचलेलं असेल आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ज्या सुवर्णक्षणाची वाट बघतोय, तो सुवर्णक्षण येवलाच्या पूर्ण उत्तर पूर्व भागाला तो सुवर्णक्षण आनंदाचा या ठिकाणी निश्चितच येत्या 6-7 दिवसात असणार आहे.
आज 20 वर्षापासून आदरणीय छगनराव भुजबळ साहेब या कालव्याला पाणी सोडण्यासाठी, हा कालवा तयार करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करीत आहेत. आज योगायोगाने गोकुळाष्टमी आहे. आज जे
दरसवाडी.
आज पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव या कालव्यामधला मध्यबिंदू जो आहे दरसवाडी, हा ओव्हरफ्लो झालेला आहे आणि ओव्हरफ्लो होऊन आज येवल्यासाठी आणि चांदवडसाठी कालव्याने पाणी आज सुटलेलं आहे. ते सर्व श्रेय आदरणीय भुजबळ साहेबांनी या कालव्यामध्ये 20 वर्ष जे जीव ओतून काम केलं आणि येवल्याला पाणी नेण्याचा प्रयत्न केला, त्याचा आज सर्वात मोठा आनंदी दिवस आहे आणि त्यामुळं आज कालव्याला पाणी सोडून सर्व येवला तालुका आज आनंदी आनंद होणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी 20 वर्षापूर्वी या येवलेकरांना शब्द दिला होता की पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोच कालव्याचं पाणी मी आणल्याशिवाय राहणार नाही. आणि आज ज्ञानेश्वर महाराजांची जन्मदिवस आहे, गोकुळाष्टमी आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. आज अत्यंत आनंदाचा दिवस, हा आनंदाचा क्षण या ठिकाणी दरसवाडी कॅनलवरती आमचे सहकार नेते अंबादासजी बनकर साहेब आहेत, त्याचप्रमाणे मार्केट कमिटीचे सभापती किसन काका धनगे आहेत, तालुका अध्यक्ष साहेबराव पाटील मढवई आहेत, या गावचे नेते ठाकरे साहेब आहेत, तसेच तालुका अध्यक्ष आपलं मोहन आपलं माऊली शेवाळे आहेत आणि विशेष म्हणजे पाणी आंदोलक ज्यांनी वेळोवेळी ह्या कॅनलवरती रात्रंदिवस चकरा मारलेल्या आहेत, पाठपुरावा केलेला आहे. नेहमी आंदोलन करायचं असेल तर मोहन बापू म्हणून पुढं आमचे नेहमी पुढे असतात. या मोहन बापूंचं खरोखर आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, कारण खूप कष्ट घेतलेले त्यांनी. आदरणीय भुजबळ साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण केलेला आहे आणि हे पाणी डोंगरगाव पोचका कालव्यापर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो.